नमस्कार नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. आज हाय बघा मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार, पहिला गुरुवार. कुणी कुणी धरलाय सांगा कमेंट मध्ये नक्की. मी तर धरलाय बघा, वांग्याचं कालवण करतीया. पूनम लय माग लागली आमची, धरू दे धरू दे म्हणून. आधीच तब्येत नाही आपली, लाकडावून कुठं धरत बसायचं ते धरून. मग मला म्हणते ना का तू धरते मला धरून देत नाही. माझी तब्येत येऊन तिच्या तब्येतीवर आहे का नाही फरक थोडा तरी बघा, म्हणून आम्ही धरून दिला नाही. आणि काय झाले सकाळ सकाळ पाऱ्यात आज बघा, आज एक मै शिळी आमची वेली, शिळी वेल्यामुळं पुन्हा म्हणली मी शेळ्याचं बघते, तू कर कालवण तवर, मग भाकरी करते म्हणते मी. बर बर म्हटलं. आणि अजून बघा ते ही पूजा मांडायला बघाय सामान जाया जाय की तिला का करायचं, ते मला चालायला लय वैताग येतो, ते तूच तू बघ म्हणलं, मग मी बघते म्हणली. म्हणून बघा ते शिळीचं आता वेली या बोकाड हे करस तोरण हे बोकाड झालं बघा, तीन बोकड एक पाटरू झालं बघा. यानंच लय याप लागतंय बघा ह्या शरडाचं करडाचं, त्यामुळे लवकर होत नाही स्वयंपाक, उशीर होतो या. पोरं काय अजून तर उठलीच नाही ती. पोरं रातची बघा अकरा वाजता जागी असते ती, आणि आता झोपते ती सकाळी. आणि दोघंच आहेत त्यासनी तर का म्हणायचं आहे, त्यामुळे जरा ही करते ती.
रात्री तर चार लांड गेलती.
अहो लांडग्याला लय धमाकूळ घातला अहो मित्रांनो. ही आमच्या इकडं प ही आम्ही राहिलोय का त्याच्या पलीकडं जरा अशीच वाट वळडून नुसती माणसं ओरडत होती रात्रभर. मी म्हणलं ह्यासनी काय झोप लागून देत नाही ते आता. आव अकराच्या दरम्यान धरलं वाटतंय का नाही नेलं काय माहिती बाई, आता त्यासनी माहिती. पाणी पाजा ही आल्यावर म्हणते सांगते आम्हाला, पण लय ओरडत होती. परत अजून दीड दो दीड वाजता, परत अजून तीन वाजता, अहो पहाटे चारला, परत दिवस उगवायला म्हणजे उजडायला पाच साडेपाचच्या दरम्यान एक.
अगं दूध होतो आलं.
मी भिली गाव
आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे म्हणून तू दूध बघून तापवलं ग.
बघून तापवलंय बघा, जरा सिकरण हे करावं लागतंय म्हणून ठेवलंय बघा दूध एवढं. ह्याला कापड बी धराय नाही बघा आमचं.
अगं तू गुरुवार धरणार आहे महिन्यानंतर थोडा इथला जागा सारावा आज.
आज सारवायचं की पाणी मारून घेतलं बघा ह्या इटनवर ही म्या काय करायचं, कापड आणलं नाही काय नाही, कस तरी आपलं धरून कस तरी खायचं काय करायचं. आणि एवढं बघूला उतरत बी नाही.
पेंडीचं पोतं संपलं होतं, काल पोतं घेऊन आलो.
लागतंय की जनावर काय करायचं.
कालवण बघा वांग्याचं करते मी. ए बाया काट्यानं धरलं काय मला इथं?
आ मला वाटलं लांडग्यानंच धरलं का.
कशाला लांडगं धरतंय माझ्यापाशी येतंय या. माझ्यापाशी यायच्या आधी लय विचार करावा लागेल लांडग्याला त्या. लसूण हो का रात्री बाजार आणलेला बघा वांगे ते लसूण आणलेलं.
म्हणजे आज वांगे आज लसूण पहिल्यांदा दिसलं बघा मित्रांनो.
काय करायचं मग, लसूणच नव्हता.
अगं तांब्यान चेंकर की जरा हाय बार काय मोठा तांब्या की जरा का होत नाही ना पेल्यान चेंकर.
तांब्या आता नाही घेऊ. पेला घेता त्यातलं पेला द्या आणि त्या पेला एक
अहो पेरा धर
हा द्या
पेल्यान चेंकरा येतं चांगलं. इथं सामान मिक्सर आहे का काय आहे,
माझ्या ध्यानाला असं चांगरायचं नव्हतं.
आणि तशीच पेस्ट टाकायची, लय भारी लागते.
हम्म
आणि वांगा आज भरून करतो.
चिरलंय भरून कराय, चिरलंय म्हणून तुम्हाला भरून सुचतंय हाय का नाही व?
गुरुवार तर चांगला बेत झाला पाहिजे.
बेत होणार आहे की बराबर. अजून माळव काय काय आणलंय भाऊजीनं काय ते भाऊजीला जिम नाही ते फिरत बसते रे वाटणे. ते जाते सकाळ उठलं की तिकडे जाते. इथलं काम जनावर बांधली बघा त्यांनी तेवढी आणि गेले. इथं आता ही दूध घालून यायचं हिनी. ते मला फिरल्याशिवाय जमत नाही. ते व्यायामाला गेलं म्हणजे जरा हे होत होतं जिमला. आता व्यायाम का काय, त्यामुळे फिरते बघा गरा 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 नुसतं वाटत. मलाही म्हणते तर ताईच चल, तर ताईला जाऊन इथं काम कोण करायचं? दूध काढते पूनम बराबर आहे हे करते, पण इथं स्वयंपाकाचं मग राहतंय हे का नाही मित्रांनो. हे बघा मटणातला मशाना राहिलेला तसाच हे आता टाकते ह्याला वांग्याला ठेवावं लागतंय नीटनेटकं जपून.
भरणे बी नाही त्या प्लॅस्टिकची पिशवी ठेवायला लागते.
आता बरण्या कुठनं आणायच्या, घरासारखं आहे का आपलं सांगा बरं. चटणी तेवढी संपली होती म्हणून बघा काल आणायला ही त्यात जिरं खोबरं कोथमीर लसूण आणि ही शेंगदाण्याचं कूट एवढं मिक्स केलंय.
काय काय मिसळत यात तू?
काय करायचंय हो का ही हळद एकदमच पडतंय ह्या दुकान.
चटणी टाकते बघा. पाहुणा आलं बघा, हक्के पाहुणा आलं बघा.
राम राम पाहुणा.
या
या या, आज वांग्याचा बेत आहे, खाया या.
आज वांग्याच आहे का?
काय आज गुरुवार आहे की
हा, आज गुरुवार पहिला आहे.
डबू आणाय नव्हता यावं.
कशा डबू खात नाही का ते दोन चार दिल्या टाकून मी आता तुम्हाला खरं सांगायला
डबू आमच्यात खात नाही सारखी हो.
खात नाही ते व.
हा.
त्या दिवशी केलं तर भाऊजीनं मी वायशी उरली होती दिली मग टाकून का खात नाही यांना पूनमला तर कसली जाऊ
आज भरलेलं वांग करायचं आहे, खरं वांग.
खार वांग करायला
अगं मीठ लय टाकू नको.
नाही बायानो, कालवा करू नका तुम्ही. तुम्हाला स्वयंपाक करायला माहित असतो का मला माहित असतो. चालू आहे बघा. तुमचा झाला असेल स्वयंपाक आहे का नाही?
झाला झाला.
झाला. तुमचं काय हवं लवकर या.
लवकर कसं धारा निघून चालू ना आत्ता केलं.
होय, आमच्यात बी दारा कडायच लागते ते. पूनम आमची जरा हे करते, त्यामुळं एकीकडलं बाजू वाटवते म्हणून हाय, नाही तर काय करायचं. तिने दूध काढले आज मी हे केलं, गिटाई ही धुवून घेतली बघा. तर दूध गेलं उतू इकडं वांगी काढूस तर पिशवीतनं दूधच गेलं.
अगं दूध उतू केलेलं चांगलं असतं.
चांगलं असतंय की कोण तर मळायला लागलंय म्हणा, पण आहेच की तरी बी माणसाला वाटतंय की दूध उतू गेलं म्हणजे. ही बघा मसाला वांगे बघा इथं धुवून ठेवलेले बघा पाण्यात, असं भरून घ्यावं लागतंय वांग. असा मसाला भरून घेतला का नाही मित्रांनो, मग चांगलं लागतं. मग ह्यांच्यासारखी माणसं खात्याची आहे का नाही.
मग काय,
असली वांगे आव फोड्या जर केल्या कशाला वांग केलं याच वांग खा वाटतं का काय. आणि असली वांगी वडू वडू खाते
अगं प्रत्येकाला एक एक तर फोड येते का
काय वांग वे.
मग.
माझा उपवास, पोरं तर काय खात नाही ती, त्या पोरासनी दुधाचं कालं लागते आता. आणि उठली की आता दुधाच्या वाट्या पेटेली, परत दुधाचा काला काय व्हायचं खाल्लं की इथं दुकान आहे जवळच, ती जाते दुकानाला पळून. आणि हे तुम्हाला पाच वांगे आहे की सहा, मस्त दोघांना तिघांना दोन दोन खाल्ली तरी हो किती वांगे. रात्रीच्या रात्री करायचं वेगळं. तर तुम्ही कशाचं कालवण केलं मित्रांनो मला सांगा. माझं तर चालू आहे बघा वांग्याचं. अजून शाबू घातलाय बायसा भिजायला. मी म्हणलं होतं खायचं नाही, पण हे जनावराच्या मागं लय भुका लागते त्या, म्हणून म्हणलं खावाच करावा शेबू शाबू घातला व्हायचं भिजायला बघा.